श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सुमेरू पर्वतावर सर्व देव व ऋषीमुनी जमले तेव्हा त्यांनी ब्रह्मदेवाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ कोण असा प्रश्न विचारला होता. तेव्हा ब्रह्मदेवाने देवामध्ये सर्वश्रेष्ठ मीच आहे असं सांगितलं. मी सर्व सृष्टी निर्माण केली आहे. विष्णू म्हणाले, मी विश्वाचा पालनकर्ता व सृष्टीचा नियंता आहे, म्हणून मीच श्रेष्ठ आहे. त्यावेळी दोघांनी वेदांना वे विचारायचे ठरवले. चारही वेद जे की ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेद यांना सांगितले की सर्व देवांमध्ये श्रेष्ठ भगवान शंकर आहे. हे वेदांचे उत्तर ऐकून ब्रह्मदेव व विष्णू संतापून शिवाची निंदा करू लागले. तेव्हा भगवान शंकराच्या क्रोधामुळे भैरव उत्पन्न झाला. त्याला कालभैरव, पापरक्षण, कालराज अशी नावे आहेत. भैरवाने उत्पन्न झाल्याबरोबर विशाल रूप धारण करून आपल्या डाव्या करंगळीच्या नखाने ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक तोडले. ब्रह्मदेवाचे क्षणातच डोळे उघडले. त्याने व विष्णूने चुकलो चुकलो म्हणून भैरव स्तुती केली. दोघांनाही सत्य ज्ञान झाले. भगवान शंकराची निंदा ब्रह्मदेवाच्या पाचव्या तोंडाने केली म्हणून भैरवाने त्याचे पाचवे मस्तक तोडले होते. त्यावेळी भगवान शंकराने सांगितले की कालभैरव हा माझा अंश अवतार असून आपले अज्ञान दूर करण्यासाठीच मी हा अवतार घेतला आहे. त्या घटनेने ब्रह्मदेव व विष्णू यांचा गर्व नाहीसा झाला. ज्याच्या नेत्रातून अग्निज्वाला निघती, ज्याच्या हातामध्ये कपाल आहे आणि जो अतिशय उग्र आहे अशा कालभैरवाला माझा नमस्कार असो. कालभैरवाचा जन्म अवतार हा कार्तिक महिन्यात वद्य अष्टमीत झाला म्हणून या तिथीला कालभैरवाष्टमी असं म्हटलं जातं. तर बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी काला अष्टमी जी की कालभैरव जयंती आहे. तर या दिवशी दुपारी बारा वाजता कालभैरवाचा जन्म झालेला आहे. तर या दिवशी कोणती सेवा करायची आणि आजच्या दिवशी कालभैरवाला म्हणजे महादेवाचा रुद्र अवताराला आजच्या दिवशी कोणता नैवेद्य दाखवायचा आहे ते आज आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिलं आजच्या दिवशी आपल्या तिथे जवळपास कालभैरवाचं मंदिर असेल तर आजच्या दिवशी दर्शनास नक्की जावं. जाताना एक हार, नारळ, खडी साखर त्यांचा मान करण्यासाठी, मान सन्मान करण्यासाठी हा हार, नारळ आणि खडी साखर घेऊन जावी. त्याचबरोबर आजच्या दिवशी नैवेद्य काय घेऊन जायचं तर नैवेद्य म्हणजे वांग्याची भाजी किंवा मग वांग्याचं भरीत, बाजरीची भाकर आणि त्यावरती एक लिंबाची फोड आणि कांद्याची फोड अशी आपल्याला नैवेद्य घेऊन जायचं आहे. तर कालभैरवाच्याच मंदिरात जावं. जर ज्यांना कालभैरवाचं मंदिर जर नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादा कालभैरवांचा फोटो असेल तर त्यांनाही तुम्ही आजच्या दिवशी अभिषेक करून खडीसाखर, फुलं, हार, नारळ अर्पण करून जो काही नैवेद्य आहे तो नैवेद्य अर्पण करावा. जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर तुम्ही अभिषेकही करू शकता. तर अभिषेक करताना तुम्ही संस्कृतमधलं किंवा मग मराठीमधलं जे काही रुद्र आहे तर ते रुद्रही तुम्ही आजच्या दिवशी घेऊ शकता. किंवा मग तुम्हाला जर सगळ्यात साधा सोपा मंत्र तो म्हणजे ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जरी जप केला तरीही अतिउत्तम. आणि सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे ही जी काही सेवा आपण करतो तर ती दुपारी आपल्याला चारच्या नंतर करायची आहे. म्हणजे जो काही नैवेद्य तुम्ही घेऊन जाणार आहात मंदिरामध्ये किंवा मग तुम्ही हार, नारळ, खडी साखर किंवा दर्शनाला तुम्ही जाणार आहात तर शक्यतो चारच्या नंतरच जावं आणि ही सेवा करावी. आणि आजच्या दिवशी सर्वात महत्त्वाचे म्हणजे कमीत कमी एक वेळेस आणि जास्तीत जास्त अकरा किंवा मग एकशे आठ वेळेस कालभैरवाष्टकाचं पठण आजच्या दिवशी न जरूर करावं. याने आपली जी काही भूतबाधा किंवा निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा मग आपल्या घरात काही दूषित जागा असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती दूर करण्याचा एकमेव साधा सोपा उपाय तो म्हणजे कालभैरवाष्टक. तर साधारण हे कालभैरवाष्टकामध्ये नऊ श्लोक आहेत आणि त्यातील आठ श्लोकामध्ये कालभैरवाच्या स्तुतीबाबत असून नवव्या श्लोकामध्ये फलश्रुती दिलेली आहे. जर हातात विभूती घेऊन सूर्यास्तानंतर एक तासापूर्वी स्नान करून कालभैरवाचे चित्र समोर ठेवून किंवा मंदिरात जाऊन तुम्ही आसनस्थ होऊन एकाच बैठकीत सलग अकरा वेळेस कालभैरवाष्टक जर म्हटलं आणि नंतर ते अभिमंत्रित विभूती पिशाच बाधा झालेल्या व्यक्तीच्या कपाळावर लावावी, तसंच त्या खोलीत फुंकावे. असे जर लागोपाठ अकरा दिवस केल्यास पिशाच्यापासून मुक्ती मिळेल. जर पत्रिकेत पितृदोष असेल तर कालभैरवाष्टकाच्या नित्यपठणाने सहा महिन्यात पितृदोष हा दूर होतो. असा हा कालभैरवाष्टकाचा महिमा. याच्या फक्त पठणाने सुद्धा आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, व्याधीपासून आपण मुक्त होतो आणि आपण एक निरोगी चांगलं आयुष्य जगतो. भूत, प्रेत बाधा यापासून आपल्याला नक्कीच मुक्ती मिळेल.
येत्या बारा तारखेला म्हणजेच बुधवारी कालभैरव जयंती आहे, कालाष्टमी आहे. तर या दिवशी प्रत्येक सेवेकऱ्यांनी एक वेळेस आणि जास्तीत जास्त अकरा वेळेस किंवा मग एकशे आठ वेळेस कालभैरवाष्टकाचं पठण हे जरूर करावं आणि नैवेद्य जरूर हा दाखवावा. तर तुम्हाला आजचा video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री.